पंतप्रधान पदाचे उमेदवार नरेंद्र मोदी यांच्या मुंबईतल्या जाहीर सभेला पैसे देऊन गर्दी जमवण्यात आली होती, अशी टीका गृहमंत्री आर आर पाटील यांनी केली आहे. पण जनता त्यांच्या दिखाव्याला बळी पडणार नाही असंही त्यांनी म्हटलंय.
मार्गदर्शन आहे.
कोट्यावधी रुपये खर्च करून कोणताही पक्ष इतक्या मोठ्या सभा घेऊ शकतो. त्यामुळे आपणच लोक आणायचे, सभा मोठी झाली म्हणून सांगायचं आणि देश आपल्या पाठीमागं आलाय असं जे चित्र अगदी गोबेल्स पद्धतीने जे निर्माण केलं जातंय त्याला या देशात जनता आजपर्यंत कधी बळी पडलेली नाही. आपण बघितलं त्यावेळी प्रमोद महाजन फील गुड म्हणून सांगत होते, अटल बिहारी वाजपेयींचं सरकार पुन्हा येईल म्हणून सांगत होते, पण भारतीय जनता पार्टीचं काय झालं हे आपण बघतो. देशातले लोक सुज्ञ आहेत, देशासाठी मत द्या अशा भूमिका ते घेत आहेत. पहिल्यांदा यांच्या विचारधारा देशाला संघ ठेवू शकतील का याची खात्री यांनी द्यावी लागेल.
वळतो पुढच्या बातमीकडे. ठाणे महापालिकेच्या परिवहन सभापती पदाच्या निवडणुकीतल्या नाट्यानंतर उपमहापौर मिलिंद पाटणकर यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय.